नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी साथीमध्ये आपलं मनापासून स्वागत. पुढे जाण्याआधी आपल्या Krishi Saathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असे महत्त्वाचे अपडेट्स आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोचतील. तर आजचा आपला विषय आहे कापूस. सध्या बाजारात भीतीचं वातावरण आहे की कापसाचे भाव गडगडणार. पण या भीतीत तथ्य किती आणि वास्तव काय आहे? चला, आज आपण ह्या गोंधळाचं विश्लेषण करून सत्य काय आहे ते जाणून घेऊया. गेल्या काही दिवसांपासून बाजारात एकच प्रश्न फिरतोय, कापसाच्या भावाचं नेमकं काय होणार? कधी वाटतं की भाव वाढतील, तर दुसऱ्या क्षणी वाटतं की आता भाव कोसळणार. ही जी अचानक घबराट पसरली आहे, ह्यामागे नेमकं कारण तरी काय आहे? चला, ह्या प्रश्नाच्या मुळाशी जाऊया. तर ही सगळी भीती निर्माण झाली ती बाजारात पसरलेल्या काही बातम्यांमुळे आणि हो, काही अफवांमुळे. नेमकं काय घडलं ज्यामुळे ही भीती सगळ्यांच्या मनात बसली? पाहूया. झालं असं की बाजारात एकाच वेळी दोन मोठ्या बातम्या आल्या. पहिली बातमी होती CAIच्या अहवालाची, ज्यात म्हटलं होतं की देशात कापसाचं उत्पादन वाढणार आहे. म्हणजे काय, तर पुरवठा वाढणार. आणि दुसरी बातमी आली की सरकारी संस्था CCI, जिच्याकडे प्रचंड साठा आहे, ती 19 जानेवारीपासून आपला कापूस विकायला काढणार आहे. आता या दोन बातम्या एकत्र आल्यामुळे बाजारावर दबाव निर्माण झाला. आणि मग काय, सोशल मीडियावर तर जणू काही आगीत तेलच ओतलं गेलं. कुणीतरी 8400 रुपयांच्या एका उच्चांकी दराची पावती व्हायरल केली आणि लगेच अफवा पसरली की बघा, भाव 200 ते 400 रुपयांनी कोसळणार. पण इथेच खरी गंमत आहे. ही जी घसरण होती ना, ती सरासरी भावात नव्हती, ती होती फक्त त्या एका उच्चांकी दरात, जो भाव फार कमी शेतकऱ्यांना मिळतो. बरं, आता बाजारात भीती तर पसरली, पण त्यात खरंच किती दम आहे? आता आपण कागदावरचे आकडे आणि जमिनीवरची परिस्थिती यांची जरा तुलना करून बघूया. म्हणजे दूध का दूध, पाणी का पाणी होईल. आता जरा लक्ष देऊन ऐका, कारण खरी गोष्ट इथंच दडलेली आहे. ज्या CAIच्या अहवालामुळे भीती निर्माण झाली, त्याच अहवालात एक दुसरी खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. मान्य आहे की उत्पादनाचा अंदाज 6.5 लाख गाठींनी वाढवला, पण त्याचवेळी देशात कापसाचा जो वापर आहे त्याचा अंदाज तब्बल 10 लाख गाठींनी वाढवला आहे. हे गणित खूप सोपं आहे. म्हणजे जेवढा पुरवठा वाढण्याची शक्यता आहे त्यापेक्षा कितीतरी जास्त मागणी वाढण्याचा अंदाज आहे. आणि अर्थशास्त्राचा साधा नियम आहे, जेव्हा मागणी पुरवठ्यापेक्षा जास्त असते तेव्हा ती बाजारासाठी एक चांगली सकारात्मक गोष्ट असते. इतकंच नाही, अनेक शेतकरी आणि बाजार तज्ज्ञ तर CAIच्या उत्पादन वाढीच्या अंदाजावरच शंका घेत आहेत. त्यांचं म्हणणं अगदी साधं आहे की बाबा, शेतकऱ्यांनी तर कपाशी काढून टाकली, तिथे आता गहू आणि हरभरा उभा आहे, मग अशा वेळी जानेवारी महिन्यात उत्पादनाचा अंदाज वाढतोच कसा? हा खरा प्रश्न आहे. चला, आता भीतीचं दुसरं कारण बघूया. ते म्हणजे CCIची विक्री. सगळ्यांना वाटतंय की CCI कापूस विकायला काढणार म्हणजे भाव पडणार. पण खरंच असं होईल का? हे समीकरण समजून घेऊया.
ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी, CCI म्हणजे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. ही एक सरकारी संस्था आहे जी शेतकऱ्यांकडून MSPने म्हणजे किमान आधारभूत किमतीने कापूस खरेदी करते आणि नंतर तो बाजारात विकते. CCIचे काम करण्याची पद्धत समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, CCI ही काही तोट्यात धंदा करणारी संस्था नाही. ती नेहमी आपला कापूस त्या दिवसाचा बाजारभावाने किंवा त्यापेक्षा जास्त दराने विकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती कधीच सगळा साठा एकदम विकत नाही. बाजारात अचानक पुरवठा वाढू नये म्हणून विक्री नेहमी टप्प्याटप्प्याने केली जाते. त्यामुळे तज्ज्ञांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की CCIमुळे बाजार कोसळण्याची भीती बाळगण्याचं काहीच कारण नाही. उलट CCI कोणत्या दराने कापूस विकते यावरून आपल्याला बाजाराची दिशा समजायला मदतच होणार आहे. चला, आता भीती आणि नकारात्मक गोष्टी बाजूला ठेवूया आणि अशा काही महत्त्वाच्या घटकांबद्दल बोलूया जे सध्या कापसाच्या भावाला मजबूत आधार देत आहेत. बाजाराला सगळ्यात मोठा आणि मजबूत आधार आहे तो म्हणजे सरकारने परदेशी कापसावर लावलेला 11% आयात शुल्क. या एका निर्णयामुळे बाहेरचा कापूस महाग झालाय आणि त्यामुळे आपल्या देशातल्या कापसाला मागणी टिकून आहे आणि सध्या तरी सरकार हा निर्णय मागे घेईल असं अजिबात वाटत नाही. दुसरी मोठी ताकद आहे ती म्हणजे आपली निर्यात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आपल्या एकूण निर्यातीपैकी जवळजवळ 45% कापूस एकटा बांगलादेश विकत घेतो आणि ही मागणी आजही चांगली आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्या कापसाला चांगला भाव मिळतोय. आता पुढचे काही दिवस खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. बघा, आयात शुल्क तर आहेच. 19 जानेवारीला CCIची विक्री सुरू होईल, ज्याने बाजाराला एक दिशा मिळेल. पण खरा गेम चेंजर ठरू शकतो 25 जानेवारीनंतरचा काळ, जेव्हा पोंगलमुळे बंद असलेल्या दक्षिण भारतातल्या मोठ्या सूतगिरण्या पुन्हा सुरू होतील, तेव्हा देशांतर्गत मागणीत एक मोठी उडी पाहायला मिळू शकते. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकायचं? एक शेतकरी म्हणून आपण पुढचं पाऊल कसं टाकायचं? तर मग आता काय करायचं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाबरून जाऊन मिळेल त्या भावात कापूस विकू नका. बाजाराचे मूळ घटक खूप मजबूत आहेत. 19 तारखेनंतर CCI कोणत्या भावाने विकते यावर लक्ष ठेवा. आपल्याकडे MSPचा एक सुरक्षित पर्याय आहे हे विसरू नका. सगळा कापूस एकदम न विकता थोडा थोडा करून विका. आणि हो, स्थानिक व्यापाऱ्यांशी व्यवहार करताना वजन काटा आणि रोख पेमेंट याबद्दल जागरूक राहा. तर एकंदरीत चित्र असं आहे की कापसाचा वापर वाढतोय, निर्यात चांगली आहे आणि आयात शुल्काचं संरक्षण आहे. या सगळ्या सकारात्मक गोष्टी पाहता बाजाराची दिशा पुढे काय असेल असं आपल्याला वाटतं? यावर विचार नक्की करा. अशाच सखोल माहितीसाठी Krishi Saathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या विश्लेषणासोबत. धन्यवाद.